हाय, चला मस्तपैकी असं बेत बनवलाय आजचा गुरुवार स्पेशल. होय.
हम्म.
आज का दिसतंय काळं पांढरं? निम्यातच काळं होतंय, निम्यातच पांढरं दिसतंय. मस्तपैकी असं बटाट्याचं वाटाणा टाकून कालवण, खीर. तुमचं दाजी बसल्यात, पिंकी बसली, मायरू, अविनाश.
आ कर.
आता राजू जेवण करून झोपला ते. त्याला लागली होती भूक, त्यानं खाल्लं.
जेवायला बाबा हो बहिणींनो.
बाब्या झोपलाय.
त्याला झोपवला म्हणून झालं लवकर स्वयंपाक.
बाब्या तुम्हाला सांगते वर्षभराने, वर्षात खाल्लं की लेकरं तिखट थोडं थोडं.
हो. लावायची सवय म्हणून.
मायरीनं मॅगी लय खाल्ली, मॅगी.
हम्म.
आणि उलटे आले.
बारके होते तेव्हा तो.
अगं आता तर तुमच्या घरी होते का?
मॅगीचं सूप बी लय भारी असतं लेकरांना.
होय ना?
का तर तुमच्या घरी होते का ना मी?
पण आता मॅगी ना काय होतं माहिती आहे? पोट दुखतंय पोराचे.
अय,
अहो.
हम्म. धर.
तुमच्या घरी होतो का आहे मी तवा?
हम्म. हो.
धरा.
तवा किती मॅगी खाल्लेली.
हम्म हम्म.
हम्म.
अहो, तर उलट आलते का संध्याकाळची.
धर की.
खीर प्यायला या. शिरखुर्मा कशी करत असतील बघ. शिरखुर्मा लयच भारी असतो बघ.
त्यातलं व्यास काय बी असतंय, तुम्हाला सांगते, खजूर, परत हे केसर, काजू, बदाम, लय वेगवेगळे पदार्थ असते त्यात टाकायचं, त्याने टेस्टी लागते ते. आणि असे शेवाळे असते त्यात.
केसर परवडेल का आपल्याला?
हम्म.
<laughs>
मग ते त्यांच्याकडे सारखं आहे, त्यांचं ईद हे असल्यावरच असतं.
हम्म. पण ज्या त्या सणाला जे त्या गोष्टी खायला भारी वाटतात है ना?
हम्म. आता आपल्या घरातला सण आला की पुरणपोळी कसं आवडीने करतो, तसं त्यांचा सण आला की ते करते.
देवळाचा अगं बाय.
मग वाटते का?
हम्म.
हम्म.
हो, लय लावलं नमक. नमक.
पाणी कमी घेते.
काय पाहिजे पाणी?
हम्म.
एकदा पप्पांना काय केलं तर जम्पर वाढला असं काढून आणि तिथं तुला ह्या गळ्यात त्याचं.
हम्म. हम्म. होय.
पप्पांनी तोडलं गळ्यात गळ्यात.
कधी?
मग अशी ते पायंडल तोडलं,
का? हम्म.
ओढलं जोरात, ते मग तुटलंच.
मायरा सकाळी शाळेत सोडवायची म्हणली, गाडी चालू आहे ना.
झालं उद्याचा दिवस, परवा घरी. शनिवार नव्हती ना कधी, शनिवारच्या शाळेला जातच नाही माझ्या कधी.
शनिवारची बालवाडी असते आपण.
येत नाही ती लवकर सकाळी.
हम्म. लेकरांना आले तर मॅडमला जावं लागत असेल का?
मग
मॅडमची सुद्धा हजेरी असते. भाकर दे रे.
चपाती खावी.
परवा दिवशी ते झालं तसा शाळेत देवळ येतो का मॅडमला तिथं नेलं देवळात नाही.
कुत्रं आलं.
हा.
आकर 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 जरा.
राजाने वाटाणा कसला भिजवलेला आणला होता काय?
आणि
तसं शेंगा नव्हते का आणले?
मोठा साप मिळाला, मोठा मोठा. ते बारक बारक होती का तिथं बघायला आलते. तिला काका घेतलं मी, तिला काका घेतलं मी.
राहू दे. बाळ उठेल.
तुम्हाला
तिला तिथल्या तिला भेटली होती, मग तिला काका घेतलं.
हम्म.
मी बारकी चिल काकू या माझ्या.
हम्म.
आणि तो रोज येतो माझ्या काका.
हम्म. चालू घ्यायचं बस देऊ का?
कालवणी घे. भाऊजी, कालवणी घे.
आवड्या चपाती.
आणि नको आलं मला.
हम्म?
चपाती आहे का?
बस मम्मी आता मला.
समजायला दोन दोन देऊ.
मम्मी बस, मम्मी बस, मम्मी बस.
बस.
देऊ का अजून?
भात आहे म्हणून मी थोडं थोडं त्यांनी त्यांच्या वाटणे थोडं खाल्लं.
पुढे गेलते अख्ख्या अख्ख्या पोरींच्या माग, पोरांच्या माग गेलती बारकी.
कोण?
तिला म्हणलं, बारकी इकडे ये पण.
हम्म.
ती लगेच आलं मला भेटलं.
हम्म.
लढायला लागलं म्हणतात काका भेटलं.
हम्म.
म्हणलं कोण मारलं?
खीर खायची तुला बाळा? खीर तिने वाटी बराटीच खाल्ली.
हम्म.
खीर करतोय तेव्हा किती वेळा विचारलं तिला.
ओव्हरलोड नको, नाही तर तिला झोप आपलं, झोप आपलं कशी.
मग हो, जागा घातली तरी पण माझे काका येते.
जा जा. हा.
तिला मला घे सुद्धा येते हात
लय बडबडी.
हम्म.
खाली चालाय पण सुद्धा येतोय.
हम्म. हम्म.
तिथे बारकीच आहे छोटूशी.
भात देतो का?
हम्म.
देऊ का मी खाल्ली?
मोठ्या माणसाला येत नाही.
खीर लय मस्त झाली.
कालवण घ्या.
राजूभाऊ झोपला. कालवण.
कालवण घ्यायचं तुम्हाला भातात ओलीचा. पहिले मस्त हातात भाकरी घेऊन खायच्या.
हम्म. चटणी भाकर.
हम्म. खीर देऊ का? खीर धरा.
खीर देते मी लागले.
अगं येऊ दे काय भाऊला जास्त दे.
कुत्रे तर रस्त्यावर जायला जाणाऱ्या माणसाला सुद्धा भुकत बसते. कुतारले.
सारखं पोरं बघायला, मी पण बघायचं, आणखी पण आणखी माझ्या मागं.
पाणी पिली होतो?
आ?
पाणी पिली?
हो.
हा.
हो. आपण देव वाटायचं.
चला तर मस्तपैकी असं आमचं आज सगळ्यांचंच बेत आहे.
त्या जेवायला.
या जेवायला.
खीर, चपाती, तुमचं दाजी, अविनाश, मी. होय आवडे. कसं काय मस्तपैकी असं बेत.
थोडे.
वल्ला वाटाणा आणि बटाट्याचं कालवण मिक्स केलंय.
मिक्स केलं.
पिंकीला सर्दी झाली का काय?
सर्दी झाली.
पिंकीला झाली सर्दी.
मला गोळी आणून काय
मला पण झाली सर्दी.
हा.
माझे पप्पा गोळी आणून.